सरकारकडून एक पाऊल पुढे टाकण्यात आलेलं आहे. मंत्रालयामध्ये जर आता तुम्हाला प्रवेश करावा लागणार असेल तर त्या अगोदर तुमची सगळी वितुंबत माहिती आहे ती या मशीनमध्ये रेकॉर्डिंग होताना पाहायला मिळणार आहे. सध्या सुरक्षेच्या दृष्टीने ही मशीन आहे ती मंत्रालयामध्ये लावलेली पाहायला मिळते. आपण इथे दृश्य बघतो की या मंत्रालयामध्ये यामध्ये कॅमेऱ्यामध्ये तुमचे फोटो त्याचबरोबर सर्व डिटेल्स माहिती आहे ती सर्व भरली जाणार आहे आणि त्यानंतरून आता जे मंत्रालयाच्या गेटवर पहिले पासेस दिले जात होते मात्र त्याच पद्धतीचं एक कार्ड दिलं जाणार आहे. त्यानंतरून ते कार्ड या ठिकाणी अटॅच केलं जाणार आहे आणि त्यानंतर त्याची सर्व माहिती आहे ती या मशीनमध्ये येईल आणि त्यानंतर हे गेट आहे ते उघडलं जाणार आहे आणि त्यानंतरच मंत्रालयामध्ये आहे तो प्रवेश दिला जाणार आहे. त्यामुळे कुठेतरी सुरक्षेच्या दृष्टीने आता मंत्रालयामध्ये एक पाऊल पुढे टाकण्यात आलेलं आहे, कारण की मंत्रालयामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये आहे ते मोठमोठे प्रकार आहेत ते घडलेले पाहायला मिळाले. विशेष करून मंत्रालयामध्ये जाळींवर आंदोलन मोठी झाली होती, आत्महत्या करण्याचे प्रयत्न झाले होते, त्यामुळेच सरकारच्या वतीने ही विशेष काळजी आहे ती घेतलेली पाहायला मिळते.